सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
देवेंद्र फडणवीस आधुनिक काळातील आण्णाजीपंत- विलासराव जगताप. जत शहरातून मराठा समाजाला आरक्षण मिळावे या पार्श्वभूमीवर मुंबई येथे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मोर्चा निघणार आहे. त्या पार्श्वभूमीवर जतमध्ये बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. रॅलीची सांगता छत्रपती शिवाजी पेठ येथे झाली. यावेळी बोलताना माजी आमदार विलासराव जगताप काय म्हणाले ते पाहू.
मराठ्याला आरक्षण मिळावं यासाठी धनंजय पाटील सातत्यानं धडपडत आहेत. बऱ्याच वेळा त्यांना सुद्धा फसवण्यात आलं. गॅजेटची कॉपी दाखवली, सांगितले की तुम्हाला मराठ्याला आरक्षण दिलेलं आहे. अशा प्रकारे सातत्यानं मराठा समाजाची फसवणूक होत आहे आणि म्हणून जरांगे पाटलांनी शेवटची तयारी केलेली आहे की ह्यावेळेला आरक्षण आपण घ्यायचंच, त्याच्याशिवाय परत यायचं नाही, ही भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. आणि त्या भूमिकेला समस्त मराठा समाजाचा पाठिंबा आहे. हे आपण दाखवण्यासाठी, आपली शक्तीसुद्धा दाखवण्यासाठी मुंबईला एकोणतीस तारखेला आपण त्या आझाद मैदानावर उपस्थित राहण्याविषयी आपल्याला विनंती करण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. बरेच लोक म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण कशाला पाहिजे. मनोहर भिडेचंच उदाहरण देतो तुम्हाला की मराठा समाज एवढा प्रगल्भ आहे, एवढा राजा आहे, अमकाय तमकाय, त्यांना आरक्षणाची काय गरज आहे. पण तोच भिडे दुसरीकडे काय सांगतोय, मग तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे. जे बीजेपीचं सरकार आले तिथं ते मनुवाद्यावर चालणारं सरकार आहे, मनुस्मृतीवर चाललेलं सरकार आहे. मनुस्मृतीमध्ये काय चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. याची सगळ्याची बेरीज जर शंभर टक्के धरली तर ब्राह्मण वर्गाची लोकसंख्या तीन टक्के आहे. राहिलेल्या सर्व समाजाची बेरीज जर केली तर ती सत्त्याण्णव टक्के होती. आणि आपल्याला काय सांगते, घटनेमध्ये बावन्न टक्क्याच्या वर आरक्षण दिलं जात नाही. हे सगळं चुकीचे लोकांमध्ये दिशाभूल घालते ना. वर्णव्यवस्था जर तुम्हाला मान्य असेल तर त्या लोकसंख्येप्रमाणे आम्हाला द्या ना सगळ्यांनाच. सत्त्याण्णव टक्केमध्ये जर ओबीसी बीएसी सगळे बसले, तीन टक्क्यामध्ये ब्राह्मण बसतात. आता सध्याचा त्याचा रेशो काढला पन्नास टक्के ब्राह्मण आहेत सगळीकडे. जे महत्वाचे पद आहेत तिथं ब्राह्मण समाज आहे. आणि आता तर त्यांनी परशुराम काय हे काढले महामंडळ, हा परशुराम महामंडळ किती तीन टक्के लोकांसाठी. आणि आमचा निलेश राणे काल म्हणतोय की वराह पूजा करा, काय वराह जयंती साजरी करा. अरे वराह म्हणजे डुक्कर आहे ते, आणि त्याला डुक्कराला अवतार देत आहे. हे कुणीतरी एक खोट्या कल्पना लिहिलेल्या आहे तुमच्या डोक्यात, त्या आधी आपण काढल्या पाहिजेत. वराह अवतार, कच्छ अवतार, मत्स्य अवतार, नरसिंह अवतार, हे काय अवतार आहेत आपल्यातले. कच्छ म्हणजे कासव, मत्स्य म्हणजे मासा, वराह म्हणजे डुक्कर, नरसिंह म्हणजे काय निम शरीर म्हणजे डोकं सिंहाचं खाली मानवाचं, असं कधी घडलं का जगात? ज्यांनी लिहिलं तेव्हापासून आतापर्यंत असं कधी मत्स्य माशाच्या पोटी कोणाला नाही, कासवाच्या पोटी कोण अवतार घेतले नाही. हे अवतार म्हणजे आपल्याला खुळ्यात काढायचा बाजार आहे त्यांचा. आणि त्याच्या मागं निलेश राणेसारखी माणसं लागलीत. वराहाची जयंती साजरी करा, मग तू तुम्हाला वराहच व्हावं लागेल ना. वराहाचे लक्षण काय? घाणीत राहणं, घाणीत जन्मत आहे ना, मग तुम्हाला घाणीत जन्मायचं आहे का? त्याचा दुसरा जो गुण आहे साफ करायचा, ते तुम्ही गुण घ्या ना. पण आम्हाला वेगळं सांगताय तुम्ही, तुम्हाला आरक्षणची गरज नाही. वास्तविक पाहता मराठा समाज एवढा मोठा असताना सुद्धा ह्याला आरक्षण कुठेही नाही. दहा टक्के आरक्षण आहे, ते किरकोळ आरक्षण आहे, त्याच्यावरही बांध आहे. आम्हाला कुणबी प्रमाणपत्र द्या असं सांगितलं, कुणबी प्रमाणपत्र देत आहेत. कुणबी प्रमाणपत्र मिळालं की तुम्हाला ऑटोमॅटिक आरक्षण मिळते. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये शासनाकडून अडथळा आणायचं काम चालू आहे आणि आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावायचं काम चालू आहे. धर्माधर्मामध्ये भांडणं, जाती जातीमध्ये भांडणं आणि एकमेकांनी एकमेकाच्या विरोध राहावं अशा प्रकारचे वक्तव्य जो लक्ष्मण हाकेसारखा एक शिकलेला माणूस आहे, निलेश राणे आहे, आमच्याकडे तो गोपीचंद पडळकर आहे, हे सगळी माणसं समाजाच्या विरुद्ध भडकवण्याचं काम करतात. म्हणजे आम्हाला आरक्षण मिळू नये त्या दृष्टीने यांची सगळी वाटचाल चालू आहे. आणि यांची जे भाषणं असतात ते देवेंद्र फडणवीसकडे घेऊन येतात, तेवढं लक्षात ठेवा. हा खरं म्हणजे आधुनिक काळातला कसला पंत तो तानाजी पंत आहे तो, हे तुम्ही समजून घ्या. भांडणं लावणे, भानगडी करणं, त्याच्या व्यतिरिक्त ह्या माणसाला काहीच माहिती नाही. पक्षाच्या पक्ष फोडले, माणसाच्या माणसं फोडली.